नमस्कार. साप्ताहिक विवेकतर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे 11वं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या 16 उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास. विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
मी विजय जोशी, मॅनेजिंग डायरेक्टर आहे Esmech Equipment private limited. आमची कंपनी मॅन्युफॅक्चर करते स्टील प्लांटसाठी लागणारी मशिनरीज, म्हणजे cold rolling mills, galvanizing plants, colour coating plants. Essentially Tata Steel, JSW वगैरे असे जे स्टील मॅन्युफॅक्चरर आहेत, ते ज्या मशीन्सवर त्यांचे प्रोडक्ट बनवतात, आम्ही ती मशीन्स बनवतो. तर आमचे प्रॉडक्ट्स जास्ती करून मोठे कॅपिटल प्रोजेक्ट्स असतात आणि लाँग लीड टाईम प्रोडक्ट्स असतात. 2-2 वर्ष आमचे प्रोजेक्ट्स चालतात. आम्ही हे 1981पासनं कंपनी चालू केलेली आहे वडिलांनी आणि मी त्याच्यामध्ये 1996ला जॉईन झालो. तर सुरुवातीला ऑफकोर्स छोटी छोटी मशीन बनवूनच चालू केलं होतं. अगदी लहान ऑफिस, त्याच्यामध्ये थोडंसं काही ड्राफ्टिंग टेबल्स, एवढंच, एवढ्याने सुरुवात केलेली होती. हळूहळू मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आली, हळूहळू फॅक्टरी झाली, हळूहळू ती वाढत गेली. अशा पद्धतीने ऑर्गॅनिक ग्रोथ कंपनीची झाली. मी 96मध्ये जॉईन झालो. त्याच्या आधी मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं, त्याच्यानंतर मॅनेजमेंट केलं IIMमधनं, एक्सपिरियन्स घेतला लार्सन अँड टुब्रोमध्ये, त्यानंतर HCL कम्प्युटर्समध्ये आणि मग मी इथे जॉईन झालो. 96मध्ये आमचं टर्नओव्हर साधारणतः 6 ते 7 कोटीच्या दरम्यान त्यावेळेला असायचा. आता सध्या आमचं टर्नओव्हर 500 कोटीच्या आसपास आम्ही आता करतो. ह्या दरम्यान आम्ही बरेचसे चेंजेस केले, बरेचसे इम्प्रूव्हमेंट्स केले, टेक्नॉलॉजी बऱ्याच नवीन आणल्या. आम्ही SMS group म्हणून एक जर्मनीमध्ये कंपनी आहे, ती आमच्या मेटलर्जिकल मशिनरी बिझनेसमध्ये वर्ल्ड सगळ्या जगातली सगळ्यात रेप्युटेड कंपनी आहे, with the best technology in the world. तर ती जर्मनी बेस्ड आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर इंडियामध्ये जॉईंट व्हेंचर केलं. आयडिया अशी होती की त्यांची चांगली टेक्नॉलॉजी घ्यायची, आमचीही चांगली टेक्नॉलॉजी आहे, त्या दोन्हीला मर्ज करायचं आणि आपले चांगले मॅन्युफॅक्चरिंग इफेक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जे आहेत त्याच्याबरोबर मिक्स करून आम्ही त्याला what we call as world's best technology at affordable prices हे आम्ही इंडियन मार्केटला आम्ही आणलं आणि ते खूप सक्सेसफुल झालं. म्हणजे आता आम्ही बऱ्याच सगळ्याच ह्या प्लांट्समध्ये आधी जे इम्पोर्ट व्हायची मशीन्स ते आता आम्ही लोकली इंडियामधनं देतो. आम्ही साऊथ ईस्ट एशियामध्ये आम्ही खूप एक्सपोर्ट करतो, म्हणजे व्हिएतनाम, थायलंड, मलेशिया, सिंगापूरमध्ये पण आम्ही काही छोटी मशीन दिलेली आहेत. तर असे आम्ही एक्सपोर्ट्सही बरेच करतो. त्याशिवाय हे मार्केट सोडलं तर आम्ही आफ्रिका, मिडल ईस्ट अशा ठिकाणी पण आम्ही बरेच मशिनरी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही मेक इन इंडिया आमच्या परीने आम्ही हातभार लावतो आहे. आणि मला वाटतं की आपण जनरली इंडियामधनं इंजिनिअरिंग एक्सपोर्ट डेफिनेटली खूप करू शकतो, कारण आपल्याकडे ट्रेंड मॅनपॉवर आहे, आपल्याकडे ह्या फील्डचं अंडरस्टँडिंग अजून बरंच आहे. एक छोटासा प्रॉब्लेम एवढा येतो की नवीन मुलं जास्ती करून मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा वर्कशॉप एरियामध्ये जास्त यायला आजकाल मागत नाही आहेत. पण आता ITची ट्रेंड बघताना मला वाटतं हळूहळू तेही रिव्हर्स होईल आणि हळूहळू यालाही डिमांड मुलांमध्ये येईल. आणि ते झाल्यानंतर I think India engineering एक्सपोर्टमध्ये definitely आपली पोझिशन बनवू शकेल. आज आम्ही चायनाच्या समोर very very strongly world wide compete करतो. कॉस्ट वाईज आम्ही ॲब्सोल्युटली इक्वल जरी नसलो तरी within the required premium range, की आमचे जे प्रोडक्ट क्वालिटी आहे किंवा आमचे जे प्रोडक्टचे डिझाईन्स आहेत ह्याच्यासाठी थोडासा जो प्रीमियम कस्टमर द्यायला तयार आहे त्या रेंजमध्ये आम्ही येतो आणि successfully we compete with the Chinese also. तर त्यामुळे हे महत्त्वाचं आहे आणि this kind of thing can be reproduced in other areas as well. तर त्यामुळे that is a important message की इंडियामधनं हे जे आपल्याला इंटेलेक्च्युअल केपेबिलिटी आपली आहे ते त्याच्या बेस्ड जे प्रोडक्ट्स आहेत definitely they can do extremely well. तर we have been doing this. आता आमचा we plan to be about 1,000 crores in the next 2-3 years. तर ते करायला आम्ही आता नवीन मार्केट्स शोधतो आहे. आम्ही म्हणजे नवीन मार्केट ऑलरेडी आम्ही ॲड्रेस करतो आहे, जसं फॉर एक्झाम्पल साऊथ अमेरिका आहे किंवा मेक्सिको आहे किंवा ईस्टर्न युरोपियन कंट्रीज आहेत. तर अशा ठिकाणी पण आम्ही आता SMS group बरोबर त्यांची हेल्प घेऊन, त्यांच्या ऑफिसेसची हेल्प घेऊन आम्ही तिकडे कोट करतो आहे आणि we intend to extend also into these areas. तर that is the overall plan आणि let us see how sincerity आहे, तर let us see how far we can be successful.